तर सुप्रभात मित्रांनो, आज आम्ही आलोय अलिबाग दौऱ्यावरती आमच्या तायडीच्या घरी. आणि आजचा विषय असा आहे की अलिबागपासून थोड्या अंतरावर असणारं हे कनकेश्वरात मंदिर आहे. एक लहान असा ट्रेक आहे. तर इथून आजच्या दिवसाची सुरुवात करायचं ठरलं आहे आमचं. आज उद्या शनिवार रविवार 2 दिवस पूर्ण भटकंती मारायची आहे अलिबाग दौऱ्यावर. त्यामध्ये 2-3 किल्ले होतील. हा आजचा हा कनकेश्वराचं देऊळ आहे, मंदिर आहे महादेवाचं. इथं आज आपण जाणार आहोत. बघू मजा येईल. एकंदरीत खतरनाक अनुभव असणार आहे. डेली किती अर्धा तास चढ आहे ना तायडे? किती वेळ लागतो? एक तास दीड तासात जाऊ वरती मंदिरापाशी. पाऊण तास आहे ना. पायरी मार्ग वगैरे बाहेर आहे, खतरनाक खतरनाक असा पायरी मार्ग आहे वरती कनकेश्वराच्या मंदिराकडे जाण्यासाठी. आणि कुठला किल्ला तायडे? रामदरणे किल्ला समोर दिसतोय आपल्याला. हा डोंगर त्याचा आहे. अजून बरेच वर जायचं आहे. भारी रस्ता, क्वालिटी आहे, वातावरण टॉप आहे, एकदम खतरनाक. कनकेश्वरचा अर्धा टप्पा चढतोय आणि इथून आपल्याला बराच लांबचा परिसर दिसतोय. त्यामध्ये आत्ता नुकताच युनेस्कोच्या यादीत ॲड झालेला किल्ला, किल्ले खांदेरी दिसतोय बघा. हा इथं एक उचवडा दिसतोय ना, तो खांदेरी. आणि त्याला लागून इथं एक छोटी सपाटी दिसते, तो उंदेरे. तो आत्ता नुकताच युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळा यादीमध्ये सामील झाला आहे. तर ना हा जो कनकेश्वरवरून दिसतोय, इथं ही दिसते समोर, ही इथं केमिकल फॅक्टरी आहे. हा रामदारा राम ए काय काय रामदारा ना, रामदारणे किल्ला समोर दिसतोय हा आपल्याला. हा तो आहे, बराच मोठा परिसर आहे.
ऐ मामू, काय म्हणतो? इथं आता शेवटच्या टप्प्यात येतोय आपण आणि इथून पुढे आता ग्रिल वगैरे लावलेलं आहे स्टीलचं. पूर्ण राव सुरुवातीपासून शेवटपर्यंत <clears throat> चांगली बांधीव वाट आहे. जांभा चिराच्या दगडातून पूर्णपणे अशी चांगली बांधीव वाट आहे. आज शनिवार असल्यामुळं बरेच लोक यायला लागल्यात. श्रावणी शनिवार रविवार विकेंडमधला श्रावणातला, त्यात हे महादेवाचं मंदिर असल्यामुळं हाय बऱ्यापैकी लोक आहेत. तर आता इथं आपल्याला कनकेश्वर पालेश्वराचं मंदिर लागतं. थोडंच अंतर राहतं इथून. आपण कनकेश्वराच्या जवळ आलोय. महादेवाची पिंड आहे इथं आतमध्ये. हे पालेश्वर. आपण पोचलेलो आहोत. तिथं मागं घर कुंड होतं आणि हे बघा एकदम भारी लोकेशन. कनकेश्वराचे देवस्थान आलेलं आहेत. कनकेश्वरचा हा परिसर आहे, एकदम भारी. बराच मोठा राव डोंगर आहे. चांगला एक तास दीड तास आम्ही चाललो, ट्रेक केला. त्यानंतर ना तिकडून हा मार्ग येतो. हे पाण्याचं कुंड दिसतंय, सेम कुंडमध्ये काय तिथं पोहतात वगैरे. भारी जागा, भारी काय पण म्हणा. वरून आहे ना संपूर्ण झऱ्याचं पाणी येतं गोमुखातून आणि हेच पाणी पुढं इथं जिरपतं या तळ्यात. आणि समोर आपलं कनकेश्वराचं मंदिर.
भारी आहे परिसर, एकदम भारी. अलिबाग वाल्यांसाठी एक नंबर जागा आहे फिरण्यासाठी. जुनी अशी दगडी बांधकामातील मंदिरं वगैरे आहेत. आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता निघतोय परतीचा प्रवास. चला. अयो, निळं पाणी भारी आहे राव. म्हणजे खतरनाक खतरनाक जागा आहे, एकदम निळशार पाणी. चला आता उडी मारूया. अरे हम यहाँ पे चले. नाही का, खाली गेला गेला. एक गोष्ट आहे बरं का, चढताना जेवढा त्रास होतो ना तेवढा उतरताना काहीच होत नाही, कारण संपूर्ण उतार आहे आणि पायऱ्या आणि कट्टा असल्यामुळं निवांत जाऊ शकताय, काय विषय नाही. चढतानाच थोडा दम लागतो.
आमच्या ब्लॉगरला.
तर आत्ता कनकेश्वरचा अर्ध्या जास्त टप्पा उतरलोय आम्ही आणि उतरल्यानंतर ना भुका लागल्यात.
भावरे थांब, त्याला व्हिडिओ करू दे.
आणि हे बघा सँडविच रेडी आहे. मसाला सौदा जो काय आहे सँडविचमधला तो घरूनच तयार करून आणलेला, सगळं चिरून वगैरे. फक्त इथं आता वडायचं काम चालू आहे. आणखी बडेव धुरळा वडेव.
आणि अजिबातच भूक नाही आहे त्याला.
फक्त यातमध्ये सॉसची कमी आहे.
आम्ही काहीच सॉस टाकलेलं नाही.
नाही पण भारी होईल, काय होईल ते चांगलंच होईल.
चांगलंच आहे. नाही चांगलं झालं तरी खाणार, आम्हाला एवढी भूक लागली.
<laughs> पावसाचं वगैरे वातावरण झालं. येऊ बघा तुम्ही, येऊ येऊ. ती केमिकलची फॅक्टरी आहे समोर दिसते ती.
काय असेल ती, ते कुठे बघायला येणार आहेत? तुम्ही घरातच बसा काय, आम्ही तुम्हाला लावतो तिथून, फक्त बघा. आहे नाही मामा आम्ही दिसतात का ते काका काकी, त्यांच्या डोक्यावर वज आहे ना, त्यात सगळं कुरकुरे आणि सगळा दुकानाचा माल आहे. आता शनिवार रविवार असल्यामुळं कसं हे असे शेड वगैरे ठोकलेले आहेत, इथं दुकान वगैरे मांडतात आणि त्यांचा रोजगार म्हणजे काय आहे, घर त्याच्यावर चालतं.
श्रावण चालू झालाय, त्याच्यामुळे जरा गर्दी जास्त असते.
आणि त्यामुळं एवढं बेकार अवस्था आहे ना हे, म्हणजे ह्यांचा घर चालण्यासाठी येतात खरं, पण लय राव लय घाण केले इथं लोकांनी, बरीच घाण आहे.
पडत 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 पडत.
या सँडविच खाऊया, सँडविच. तर कनकेश्वराचं आमचं दर्शन आज झालेलं आहे संपूर्णपणे आणि आता थेट रस्ता हा जाणार अलिबागमध्ये. अलिबागमध्ये जाऊन आवरून सागरगडला जायचं आहे. तर चला निघूया.